सर, आपला हा एक गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचा जो उपक्रम आहे तर मागच्या 15 वर्षापासून चालू आहे. आणि आम्ही जेव्हा साहेब आणि मी जेव्हा गाडीत होते तर तेव्हा माझ्या डोक्यात म्हणजे मी त्यांना बोलले की शिरसमार्ग सर्कल जे आहे, शिरसमार्ग सर्कलमध्ये मी सुरुवातीपासून जो पहिला उपक्रम होता आम्ही शिरसमार्ग सर्कलमध्ये आम्ही सुरू केला होता. आणि जेव्हा आम्ही शिरसमार्ग सर्कलमध्ये काम करत होतो त्याच्या व्यतिरिक्त सर आमच्याकडे एकही शाळा नव्हती. ए 5 मिनिटं शांत बसा, फपाळ साहेबांसारखा माझा आवाज मोठा नाहीये, शांत बसा. तर मी सरांना म्हटले की सर, मी जेव्हा शिरसमार्ग सर्कलमध्ये 10 वर्ष काम केली तर त्या सर्कलच्या जेवढ्या शाळा आहेत तेवढ्याच माझ्याकडे होत्या. आणि फक्त एकच वर्ष सर मी तिकडचं काम करायचं बंद केलं तर आज तुम्ही बघतायत की जवळपास 205 शाळांपर्यंत मी पोहोचले. म्हणजे काय असतं की जेव्हा आपण काम करतो तो वेळोवेळी जे मार्गदर्शन करतात, आपल्याला सहकार्य करतात आणि त्या मार्गदर्शनातून तुमचं काम चांगल्या पद्धतीने वाढू शकतं. कारण जिथं चुका होतात तुमच्या त्या चुका दुरुस्त झाल्या पाहिजेत. आणि जर आपण ते वेळोवेळी जर दुरुस्त नाही जर केलं तर मला नाही वाटत की आपली प्रगती होऊ शकते. आणि आज इथं कार्यक्रमावर ह्या मंचावर मी बघितलंय, या मंचावर किंवा मी आता जिथेही जाते तिथं बघतात की सीमा ओस्तवालची लोक फार स्तुती करतात की आता सर म्हणले की सिंधुताई सपकाळ माई आहेत, ह्या सीमा ओस्तवाल बीडच्या आहेत. तसंच साहेबांनी पण अजून बरंच काही काही सांगितलं, सरांनी काही काही सांगितलं. मग खरंच मला तुम्हाला सांगू का सर, मला सीमा ओस्तवाल आहे ना एवढंच राहायला मला आवडतं. म्हणजे जर कुणी असं वेगवेगळे जे शब्द वापरतात ना तर ते मला सर कसं असं वेगळंच काहीतरी फील होतं. तर मला असं वाटतं की पुढून ते शब्द नाही वापरले तर बरं पडेल. कारण असं म्हणतात सर की जर एखाद्याची जास्त जर स्तुती केली तर तो माणूस भरकटायला लागतो. म्हणून माझी अशी थिंकिंग आहे की माणसाने ती स्तुती केलीच नाही पाहिजे. जर स्तुती जर नाही केली तर माणूस सातत्याने चांगल्या पद्धतीने काम करतो. आणि मी माझ्या संपर्कातले जेवढे पण कोणी आहेत तर मी त्यांना म्हणत असते की माझं काम करताना कुठं चुका होतात तर तुम्ही मला त्या सांगा, म्हणजे मी वेळोवेळी त्या माझ्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि हे गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचं जे कार्य आहे ते मागच्या जेव्हा 15 वर्षापासून चालू आहे ते आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आहे, आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून आहे. आणि याच्यात विशेष सहकार्य म्हणजे सर प्रयास फाउंडेशन जे आहे ते आपल्याला लॉकडाऊनमध्ये जोडलेलं आहे. लॉकडाऊनमध्ये जेव्हा आपण बघितलं की सगळेजण आपल्या घरात बसून होते की कोरोना होईल, त्या काळामध्ये गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आपण 2500 कुटुंबांना किराणा देण्याचं काम हे गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आणि प्रयास फाउंडेशनच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण सॅनिटायझरचं वाटप केलं होतं, मास्क वाटप केलं होतं. म्हणजे असे वेगवेगळे जे उपक्रम आहेत तर आमचे सातत्याने चालू असतात. आणि मी खरंच प्रयास फाउंडेशनची आभारी आहे की ते 2020 पासून त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलाय तर मी तो चांगल्या पद्धतीने टिकवण्याचा प्रयत्न करते. आता सर बऱ्याच जणांना काय वाटतं की ए थोडंसं शांत बसून बाळाला तुम्हाला वेळ देणार नाही बरं का, नको का, तर 2 मिनिटं शांत बसा. सर, बऱ्याच जणांना वाटतं की ओस्तवाल मॅडम जे आहेत तर ह्या पब्लिसिटी फार जास्त करतात किंवा फोटोग्राफ सोशल मीडियाला जास्त असतात. बरेच जण काय म्हणतात की सोशल मीडिया जर उघडला की पहिले सीमा ओस्तवालची पोस्ट दिसते त्याच्यात. तर माझं तात्पर्य एवढंच आहे की मी ती पोस्ट कशामुळे टाकते आणि गेस्ट बोलायचा एक उद्देश आहे सर आमचा, की समजा सीमा ओस्तवालनी 10 मुलांना साहित्य दिलं आहे किंवा 10 लोकांना मदत केली आहे, पण मी सांगू शकते की मी 100 जणांना मदत केली आहे, पण माझ्याकडे त्याचे पुरावे नाहीये. तर त्याच्यामुळे आपण हे ट्रान्सपरंट काम दिसलं पाहिजे. त्यामुळे आपण हे प्रोग्राम बरेचसे लाईव्ह करतो, त्याचे फोटोग्राफ्स घेतो आणि मान्यवरांना आपण इथं बोलवतो, त्यांच्या हाताने आपण हा सगळा प्रोग्राम अरेंज करतो. कारण काय आहे की ट्रान्सपरंट तुम्ही जर काम केलं तर तुमच्या 4 जणांनी दखल घेतली पाहिजे. आणि मला वाटतं की ट्रान्सपरंट जर काम केलं तर श्रेयस फाउंडेशन असू द्या किंवा गुरु आनंद महिला प्रतिष्ठान असू द्या, अशा संस्थेला लोक अजून मदत करतील आणि अजून गरजवंतांपर्यंत ही मदत जाण्याचं काम, जास्तीत जास्त जे गरजवंत आहेत त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचं काम हे आम्ही करू. म्हणून आमचा एकच उद्देश आहे की हे ट्रान्सपरंट काम करायचंय. आणि कसं असतं सर, ट्रान्सपरंट काम केलं तरी लॉंग टर्म टिकतं. आणि जर तुम्हाला जर फ्रॉड करायचं असेल तर मग तुम्ही नाही करू शकत ते. आणि आपल्याला मला वाटतं की गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाला तसे कुठल्याही पद्धतीची गरज नाहीये. आणि गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाला जे पण मदत देतात ते 10 रुपये सुद्धा आमच्यासाठी फार महत्वाचे आहेत. आणि ते 10 रुपये सुद्धा आम्ही गरजवंतांनाच पोहोचवण्याचं काम हे गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून करतो. कारण तुमचे जे 10 रुपये दिलेले आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत, तुमच्या मेहनतीचे आहेत. आणि मला असं वाटतं की कुठेही वेस्ट नाही केले पाहिजे. आता जेव्हा काल चव्हाण सर आले तर साहित्य घ्यायला, तर मी त्यांना एकदम मेजरमेंट करून, सर नाही नाही तुमची एवढीच लिस्ट होती, एवढंच होतं, असं म्हणजे एकदम तंतोतंत देतो. आणि एखादं वाटलंही ना आपल्याला की जास्त द्यायला पाहिजे, पण आपल्या मनात काय येतं की सर त्यांना जर जास्त दिलं तर दुसऱ्या विद्यार्थ्यांना, 2 विद्यार्थ्यांना जास्त मिळेल. म्हणून आपण एकदम सर असं व्यवस्थित पद्धतीने काम करतो. त्याच्यात बरेचशा काही चुका होत असतील तर आपण भविष्यातही त्या सुधारण्याचं काम करू. पण मला इथं बसलेल्या मान्यवरांना एकच विनंती करायची आहे, सर तुम्हाला या, तुम्ही नाही तर म्हणता सगळं माझ्यावरच येते. तर इथं बसलेल्या मान्यवरांना, मंचावर बसलेले सर्व जे आहेत ते सर्वजण माझ्यासाठी अतिशय महत्वाचे आहेत. तर त्यांना मी एकच विनंती करेल की तुमचा वाढदिवस असू द्या किंवा तुमच्याकडे कुठलाही सण असू द्या, तुम्ही जे साजरा करतात तर नक्कीच त्याच्यात पूर्ण फुलाचा वाटा तुम्ही जर आमच्या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाला जर दिला तर निश्चित ती मदत तुमच्या गरिबापर्यंत जाईल. म्हणजे बरेच जण आपला वाढदिवस साजरा करतात सर. आणि आता मुलांची पद्धत आली की ते केक पूर्ण तोंडाला लावतात, म्हणजे थम्सअप लावतील, असे वेगवेगळे प्रकार काहीतरी मुलं करत असतात. तर मला इथं बसलेल्या मान्यवरांना एकच सांगायचं की आजकाल काय सगळ्यांना डायबिटीज आहे, केक तर काही कुणाला खायचंच नाहीये. तर तुम्ही त्या केकचे पैसे जर गुरु आनंद महिला प्रतिष्ठानात जर तुम्ही दिले तर निश्चित ती मदत तुमची गरिबापर्यंत आम्ही देण्याचं काम हे करू. आणि नक्कीच तुम्हाला त्याच्यातून म्हणजे मी म्हणेल की तुमच्या त्या मदतीला नक्कीच ती व्यक्ती ज्याला मदत मिळणार आहे ती तुम्हाला आशीर्वादच देतील. आणि हा उद्देश म्हणजे माझं सांगण्याचं एकच आहे की मागच्या 15 वर्षापासून जेव्हा मी काम करते सर, तर बीडमध्ये फक्त मोजके दोन चारच व्यक्ती आहेत की जे गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाला मदत करतात आणि बाकीचे सगळे बाहेरचेच लोक आहेत. आणि हे वेळोवेळी मी सांगते, कारण मला असं वाटतं की माझ्या या शब्दामुळे जर कुणाला फरक जर पडला आणि 100 रुपये किंवा 10 रुपये जर त्यांनी आम्हाला दिले तर ती अतिशय लाखाची आम्हाला मदत होईल, ती मोलाची मदत होईल आणि एक एक मेंबर आपल्याला जड होतो प्रतिष्ठानाला. त्याच्या मागचा आपला हाच उद्देश आहे. आणि मी खूप जास्त काही वेळ घेत नाही, कारण मुलंही थकलेले आहेत आणि आपल्याला दुसऱ्याकडे कार्यक्रम आहे. तर माझ्याकडून बोलताना जर काही त्रुटी झाल्या असतील तर तुम्ही निश्चित मोठ्या मनाने मला माफ करा. आणि माझं काम करताना जर कुठं चुकत असेल तर तुम्ही मला ते मार्गदर्शन करू शकता. मी माझे शब्द इथेच संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.